श्री स्वामी समर्थ. महाशिवरात्रीला काय करावे आणि काय करू नये? दरवर्षी माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीला मोठ्या उत्साहात महाशिवरात्री साजरी केली जाते. पंचांगानुसार यावर्षी महाशिवरात्री फाल्गुन कृष्ण चतुर्दशी तिथी सव्वीस फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजून आठ मिनिटांनी ते सत्तावीस फेब्रुवारी रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत आहे. पूजा मुहूर्तानुसार बघितले तर महाशिवरात्री बुधवार सव्वीस फेब्रुवारी रोजी आहे. यामुळेच महाशिवरात्रीचे उपवास आणि पूजा आपल्याला याच दिवशी करायची आहे. महाशिवरात्रीला काय करावे आणि काय करू नये हे पाहूया. एक, महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर उठा. शक्यतो ब्रह्ममुहूर्तावर सूर्योदयाच्या दोन तास आधी उठावे. दोन, ध्यान करावे व त्यानंतर संकल्प करावा. आपले विचार देवी प्रसंगाशी एकरूप करावे. तीन, सकाळी लवकर उठून आपल्याला अंघोळ करायची आहे. अंघोळ करताना तुम्हाला अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल किंवा थोडंसं गोमतीर पाणी टाकून याने अंघोळ करायची आहे. यानंतर स्वच्छ कपडे घालायचे. शक्य असल्यास तुम्ही पांढऱ्या रंगाचे कपडे या दिवशी आवर्जून परिधान करायचे आहे. चार, शिवरात्रीच्या दिवशी आपल्याला ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे. पाच, उपवास करण्यापूर्वी आपल्या आरोग्याचे मूल्यांकन करा. तुमची तब्येत जर ठीक नसेल तर तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल. तुम्ही फक्त पूजा केली तरी चालेल. बघा, या दिवशी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण उपवास करतात. तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही या दिवशी उपवास करू शकतात. सहा, ओम नमः शिवाय या मंत्राचा जास्तीत जास्त वेळा जप करा. महिलांनी नमः शिवाय आणि पुरुषांनी ओम नमः शिवाय या मंत्राचा जास्तीत जास्त जप करा. सात, बेलपत्र वाहताना ते नेहमी पालथे अर्पण करावे. आठ, घरात किंवा मंदिरात शिवलिंगाला पाणी किंवा कच्चे दूध अर्पण करून अभिषेक करावा. शक्य असल्यास तूप, दही आणि मध देखील अर्पण आपण करू शकतो. नऊ, धोत्र्याची फुले आणि फळे, पांढरी मुकुट फुले आणि बेलपत्र, गोकर्णाची फुले, पांढरी फुले अर्पण करावी. दहा, गुलाल व चंदन अर्पण करावा.
या दिवशी महादेवाच्या शिवलिंगावर हळदी कुंकू चुकूनही अर्पण करू नये. त्याऐवजी पांढरं चंदन, पांढरा भस्म अर्पण करावा. अकरा. निशिता काल चारही प्रहार दरम्यान तुमची प्रार्थना करा आणि पूजा करा. बारा. या दिवशी आवर्जून कवट खावे. तेरा. व्रत विशिष्ट पदार्थांसह फळे, दूध आणि उपवासाच्या पदार्थांचे सेवन करा. चौदा. पूजा करताना डोक्यावर ओढणी किंवा पदर घ्यावा. पहा, कोणतीही पूजा करताना आपल्या डोक्यावर पदर किंवा ओढणीही असू द्यायची आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी हे करू नका. एक. शिवलिंगाची पूर्ण परिक्रमा करू नये. कधीही महादेवाच्या शिवलिंगाची पूर्ण परिक्रमा करू नये. दोन. भगवान शंकराला तुळशीची पाने अर्पण करू नये. तीन. पूजा करताना काळ्या रंगाचे कपडे घालू नयेत. चार. शिवलिंगाला सिंदूर, कुमकुम, कुंकू अर्पण करू नका. पाच. शिवलिंगाला नारळ पाणी चुकूनही अर्पण करू नये. सहा. केतकीची फुले त्याचप्रमाणे लाल रंगाची फुले महादेवांना अर्पण करणे टाळावेत. सात. या दिवशी चुकूनही मांस, कांदा, लसूण, तामसिक पदार्थांचं सेवन करू नये. आठ. तंबाखू किंवा दारूचे या दिवशी सेवन करू नका. नऊ. या दिवशी गहू, तांदूळ आणि डाळी, मसाले आणि तेलकट पदार्थ खाऊ नयेत. दहा. बेलाचे पान तुटलेले, अर्धे तुटलेले किंवा दोन पानं असलेले बेलाचे पान कधीही महादेवांना अर्पण करू नये. अखंड तीन पानांचं, चार पानांचं, पाच पानांचं बेलपत्र महादेवांना अर्पण करावे. अकरा. तुळशी वृंदावन किंवा तुळशीपाशी शिवलिंग स्थापन करू नये. तुळशीमध्ये शालिग्रामची पूजा केली जाते. महादेवाची शिवलिंग तुळशीमध्ये कधीही ठेवू नये. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.